राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या काही दिवसामध्ये पुण्यामध्ये जे Dinanath Mangeshkar नावाचं जे हॉस्पिटल आहे, हे हॉस्पिटल गाजलं, गाजलं नाही बदनाम झाला आपण म्हणू शकतो. गाजलं कशाला, एका डिलिव्हरीला आलेल्या महिलेची त्यांनी ॲडव्हान्स डिपॉझिट पैसे न भरल्यामुळे त्या महिलेवरती उपचार केले नाहीत आणि उपचाराला विलंब झाल्यामुळे त्या महिलेनं, भिसे नावाच्या आपल्या कुटुंबातली ती महिला होती, त्या महिलेचा डिलिव्हरी झाल्यानंतर 2 मुलाला जन्म दिल्यानंतर त्या महिलेचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर हा सगळा दोष हा Dinanath Mangeshkar हॉस्पिटलवरती फोडण्यात आला की त्यांनी डिपॉझिट मागितलं आणि जोपर्यंत डिपॉझिट जमा करत नाही तोपर्यंत आम्ही पेशंटला हात लावणार नाही, अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता या सगळ्या प्रकरणावरती एक पत्रकार आहेत, मी नाव नाही घेणार त्यांचं, परंतु त्यांच्या बोलण्यावरनं किंवा त्यांच्या म्हणण्यावरनं आज असं वाटत होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये जात ही मध्ये आणली गेली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की Dinanath Mangeshkar हे हॉस्पिटल कोणाचं आहे, त्या ठिकाणी असणारे ते केळकर नावाचे डॉक्टर कोण आहेत, घैसास नावाचे डॉक्टर कोण आहेत आणि इतर असणारा तो तिथला स्टाफ कोण आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या पत्रकारांचं एकच म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टींना ह्या एका जातीचे असल्यामुळे त्या जातीला टार्गेट केलं गेलं. मला वाटतं की हा मानवीय संवेदनशील असणारा विषय आहे. जर एखाद्याच्या अंगातली शरीरातली जर संवेदनशीलता ही संपली असेल तर त्या अशा व्यक्तींना आपण काही बोलू शकत नाही. दुसरी गोष्ट, खरंच या ठिकाणी जातीचं काय महत्त्व विषय आहे का? अजिबात नाही. आता त्या व्यक्तीनं हेही सांगितलं, खरं तर तो व्यक्ती जो पत्रकार आहे ती व्यक्ती भारतीय जनता पक्षाच्या अगदी जवळचे आहेत, त्यांच्या विचारधाराशी संगनमत आहे, कारण त्यांचे भरपूर व्हिडिओ त्यांच्या समर्थनातच असतात 99% है ना. त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जी तोडफोड केलेली हॉस्पिटलची आहे ती अत्यंत चुकीची आहे. इवन भारतीय जनता पार्टीच्या चित्रा वाघ यांनी त्या गोष्टीचं समर्थन केलेलं आहे. त्यांच्या ज्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी यांनी त्या गोष्टीला टोचलेले आहेत, कान टोचलेले आहेत कार्यकर्त्यांचे. आता या अंतर्गत यांचा विषय, या गोष्टीला जातीचा संबंध लावायचा, रंग लावायची गरजच नव्हती. आता त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की हॉस्पिटल जर कुठलं हॉस्पिटल असं आहे प्रायव्हेट हॉस्पिटल, त्यांनी जाणून बुजून खाजगी हा शब्द 2-3 वेळा वापरला म्हणून मी तुम्हाला सांगतो की त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलं खाजगी हॉस्पिटल आम्ही डिपॉझिट घेत नाही उपचारासाठी, असं कुठलं खाजगी हॉस्पिटल सांगतं आम्हाला त्यांनी सांगावं. सगळ्यात महत्त्वाचं, महोदय हे विसरलेत की Dinanath Mangeshkar हे ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टीचं ते हॉस्पिटल आहे, त्यामुळे ते खाजगी हॉस्पिटल तर नाहीच आहे, 100% खाजगी तर अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, त्या ट्रस्टीनं खरं तर आज आणखी गोष्ट समोर येतात की त्या ट्रस्टीचं ज्यावेळेला 2-3 वर्षाचं जर आपण ऑडिट काढलं तर त्या ट्रस्टीच्या म्हणण्यानुसार त्या हॉस्पिटलचं वर्षाचा इन्कम 1000 कोटी, 500 कोटी, 700 कोटी, 800 कोटी अशा प्रकारचे. मग इतकी मोठी रक्कम या हॉस्पिटलमधून जर येत असेल तर ते कुठल्या कुठल्या पेशंटकडून आली, त्या ठिकाणी गोरगरीब जनतेला किती मदत झाली, संस्थेच्या मार्फत किती मदत झाली, ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं फार गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, त्या हॉस्पिटलचा जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचा माज आणि मस्ती अजूनपर्यंत उतरलेली नाही आहे. ते मीडियासमोर इतक्या आविर्भावात जगतात किंवा दाखवतात की आम्ही सेवा करतो याचा अर्थ आम्ही देव आहोत आणि आम्ही तुम्ही तसं ते गृहीत धरा आणि आम्हाला तुम्ही देव माना. मला वाटतं देव माना म्हणण्यापेक्षा जनतेने स्वतःहून म्हटलं पाहिजे किंवा रुग्णाने स्वतःहून म्हटलं पाहिजे की खरंच या हॉस्पिटलचे डॉक्टर देव आहेत. राक्षसाच्या भूमिकेमध्ये जर तुम्ही देवाचं पांघरून घातलं असेल आणि ते राक्षस आतमधून असाल तर तुम्हाला कसं देव म्हणतील? आजही त्या हॉस्पिटलचा जो काही स्टाफ आहे, मॅनेजमेंट स्टाफ आहे, तोही आजही त्यांना कुठल्याही प्रकारचा काडी मात्र फरक पडलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आणखी एक धक्कादायक माहिती समोर येते की याच हॉस्पिटलमध्ये काही काळापूर्वी एका डॉक्टरचा मृत्यू झाला होता. येस, ते डॉक्टर होते रत्नागिरी या ठिकाणचे, म्हणजे चिपळूणचे सरकारी दवाखान्यातले ते डॉक्टर होते. त्यांच्या कारण तुम्हाला सांगतो, महत्त्वाचं गोष्ट कारण सांगतो की पोटात दुखत होतं म्हणून त्यांनी, ते स्वतः डॉक्टर होते, ते MBBS असताना त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटल न टाकता त्यांनी सरकारीमध्ये जॉब घेतला आणि गोरगरीब लोकांची सेवा करायचं त्यांनी ठरवलं. असं असताना पोटात दुखत होतं म्हणून त्यांना संशय आला, वारंवार आपल्या पोटात का दुखतंय, म्हणून त्यांनी चिपळूणमध्ये सोनोग्राफी केली. त्यावेळेला त्यांना कळलं की त्यांच्या आतड्याच्या आजूबाजूला कुठेतरी एक काळा डाग दिसतोय. नंतर त्यांनी सिरियसनेस घेतला, त्यांनी मंगेशकर हॉस्पिटलला संपर्क साधला, तिथं त्यांनी चौकशी केली. त्याच्यानंतर असं समजलं की त्या ठिकाणी त्यांना कॅन्सर झालेला आहे स्टेज 1चा. आणि हॉस्पिटलकडनं असं सांगण्यात आलं की 4 लाख रुपये तुम्हाला पूर्ण खर्च येईल, ते भरावे लागतील आणि 200% पेशंट एकदम बरा होईल. त्याच्यानंतर त्या परिवाराने कॅन्सरचे पहिलाच स्टेज असल्यामुळे त्या ठिकाणी ऑपरेशन वगैरे करायचं ठरवलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी गेले, ॲडमिट झाले, ऑपरेशन सुरू झालं. सुरुवातीला सांगितलं की 7 ते 8 तासाचं हे ऑपरेशन आहे, परंतु एक्झॅक्टली ऑपरेशन संपायला 12 ते 13 तासाचा काळ लागला. आणि त्याच्यानंतर सगळं सांगितलं की ओके झाले, सगळं ऑपरेशन सक्सेसफुल झाले, असं झालं तसं झालं. पण नंतर पुन्हा एकदा त्यांनी चौकशी केली असताना पुन्हा एकदा ते ऑपरेशन काढलं, परत बघितलं. आधी सांगितलं की त्या आतमधला पार्ट जो असतो तो गुळगुळीत आहे, त्याच्यामध्ये त्याला टाके बसले नाहीत आणि ते खरंच टाके बसले नव्हते. ते एक दोन दिवसांनी बघितल्यानंतर त्या ठिकाणी इन्फेक्शन झालं होतं, म्हणून पुन्हा एक ऑपरेशन केलं. परत पुन्हा त्यांचे दिवस त्या ठिकाणी वाढले. मग इथून पुढं त्यांच्या 8 दिवसाच्या वरती जे काही दिवस वाढत गेले त्या प्रत्येक दिवसाचा खर्च वाढत गेला. त्या कुटुंबाचा आज त्या डॉक्टरांचा मृत्यू झालेला आहे. तुम्हाला सांगतो, 4 लाखाचं त्यांना कोटेशन दिलेलं, 4 लाखाच्या खर्चामध्ये त्यांचं पेशंट पूर्णपणे 200% बरा होईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की त्या 4 लाखाचे 40 लाखाचं बिल झालं आणि पेशंट हा डेथ झाला, जीव वाचला नाही त्या पेशंटचा, त्या डॉक्टरांचा. डॉक्टर होते ते पेशंट. त्या पेशंटनी स्वतःहून एक व्हिडिओ बनवून टाकलेला त्यावेळेला, इच्छा मरणाची इच्छा व्यक्त केलेली त्यांनी व्हिडिओ बनवून.
म्हणजे तुम्ही विचार करा की त्या हॉस्पिटलनी त्या व्यक्तीला म्हणजे त्या महिलेला, त्या डॉक्टरांच्या पत्नीला किती त्रास दिला असेल पैसे गोळा करण्यासाठी आणि पैसे भरण्यासाठी. नंतर तर सांगितलं की जोपर्यंत तुम्ही पैसे भरणार नाही तोपर्यंत तिसऱ्या ऑपरेशनच्या वेळेला तोपर्यंत सांगितलं की आम्ही त्यांच्यावरती उपचारच नाही करणार. त्यांनी घरदार विकलं, इकडून तिकडून मित्रमैत्रिणींकडून वगैरे नातेवाईकांकडून वगैरे 35 लाख रुपये जमा करून दिले. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला सांगितलं की ज्यावेळेला पेशंट डेड झाला त्याच्यानंतर सांगितलं की जोपर्यंत तुम्ही राहिलेले ते 5 लाख भरत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला डेड बॉडी देणार नाही. हेच दीनानाथ मंगेशकरांबद्दल तुम्ही ऐकता या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर त्या महिलेनी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये संपर्क साधला, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी त्यांच्या अधिकाऱ्यांची आणि ह्यांच्या अधिकाऱ्यांची मग गाठभेट झाली, त्यांनी त्यांना समजावून सांगितलं. त्याच्यानंतर मग ती डेड बॉडी दिली. डेड बॉडी दिल्यानंतर अंत्यसंस्कार झाले असताना अंत्यसंस्कार झाल्यानंतर पण काही काळामध्येच त्या हॉस्पिटलकडनं वारंवार ते उरलेले 5 लाख भरण्यासाठी प्रेशर टाकायला लागला. शेवटी त्या पत्नी त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी सांगितले की जोपर्यंत माझा माणूस तुम्ही जिवंत माघार आणून देत नाही तोपर्यंत मला पैसे मागू नका. त्याच्यानंतर पण काही काळ सुरूच होतं, पण नंतर नंतर शांत झालं ते. ह्याच मंगेशकर हॉस्पिटलची ही घटना आहे, ही कहाणी आहे. ज्या पत्रकारांना जातीचा प्रचंड अभिमान आहे आणि त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये जर जातमध्ये आणायचे असेल तर त्यांच्यासाठी हा एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण त्या ठिकाणी डॉक्टरनी कुठल्याही पेशंटची जात बघू नये, तसं कुठल्याही व्यक्तीने कोणाची जात बघू नये. जातीच्या पलीकडे जाऊन तो विचार करायला पाहिजे. त्या मंगेशकर हॉस्पिटलवरती त्या घैसास नावाचा जो डॉक्टर होता त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. पण मला वाटतं की राजीनामा घेऊन फक्त भागणार नाही, राजीनामा घेतल्याने काही होणार नाही. त्या माणसाचे आणखी हॉस्पिटल आहेत नातेवाईकांचे. आता याच्यामधून आणखी एक धक्कादायक माहिती समोर येते की त्या महिलेला एक वेगळा आजार होता प्रेग्नन्सीच्या वेळेला, त्यामुळं IVF Indira IVF नावाची जी कंपनी आहे त्यांच्या IVF सेंटरमधून त्या महिलेनी गर्भधारणा केली, भिसे नावाच्या आपल्या कुटुंबातील त्या ताईने. आणि घैसासनी सांगितलेलं की त्यांच्या नातेवाईकाचं कुठंतरी हे आहे, IVFचं सेंटर आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते करा. पण त्यांनी तिथून केलं नाही, त्यांचा फायनान्शियल मागे पुढे झाला असेल म्हणून त्यांनी दुसऱ्या ठिकाणावर केलं आणि त्या गोष्टीचा त्यांनी राग धरला असं भिसे कुटुंबांचा आरोप आहे घैसासनी. डॉक्टर जर असं खुन्नस ठेवून जर कामं करायला लागली तर भविष्यात अवघड आहे सगळ्या गोष्टीचं. त्या पत्रकाराला तुम्हाला काय सांगायचं कमेंट करून नक्की सांगा की ह्या विषयामध्ये जातीचं राजकारण स्वतःहून ही लोकं करायला चालू करतायत. त्या ठिकाणी स्वतःच्या भाजपच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केलेली आहे. भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी त्या गोष्टीचं समर्थन केलेलं आहे. भाजपच्याच लोकांनी, काही लोकांनी त्याचा विरोध केलेला आहे. आणि तुम्हीच लोकं त्या ठिकाणी सांगताय की जातीचं राजकारण आणलं. त्या ठिकाणी फक्त एका जातीची लोकं असल्यामुळं सगळेजण टार्गेट करायला उठलेत. डॉक्टर असो किंवा कोणी असो त्याला कुठलीही जात नसते. डॉक्टरला डॉक्टर धर्म आहे ना. एखादा जर पेशंट आला तर त्या पेशंटला त्याचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी त्या घैसासनी जर तेवढे पैसे आहेत तेवढे घेतले असते आणि जो उपचार सुरू केला असता तर बाकीचं ठीक आहे, बाकीचं का नाही लोकांनी म्हणजे व्यक्तीचा जीव तरी वाचला असता कमीत कमी.
ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, भिसे नावाचे जे व्यक्ती आहेत, जे एका भाजपच्या आमदाराचे PA आहेत, त्या आमदाराची देखील यात सगळ्यात महत्त्वाची चूक आहे. जर स्वतःच्या पर्सनल असिस्टंटची बायको जर त्या ठिकाणी उपचार मिळत नाहीत म्हणून जर ते धावाधाव करत असतील आणि इतर सगळ्या गोष्टी करत असतील, 10 लाखाची गोष्ट होती ना, 2-2.5 लाख रुपये तर ते भरायला तयार होते, उरलेली रक्कम आमदारांनी द्यायला पाहिजे होती किंवा तसं सांगायला पाहिजे होतं की ठीक आहे, बाकीचे राहिलेली रक्कम आम्ही भरून टाकू, तुम्ही उपचार करा. घटना घडल्यानंतर छाती ठोकायचा वेगळा पार्ट आहे आणि जोपर्यंत माणसाच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत त्या कुटुंबाला आर्थिक मदत करायचं खरं तर आमदाराचं काम होतं, आमदाराकडे तो माणूस काम करत होता ना. असो, या सगळ्या प्रकरणामध्ये नक्की चूक कोणाची आहे तो कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. हॉस्पिटलची चूक आहे, त्या आमदाराची चूक आहे का त्या भिसे कुटुंबाची चूक आहे, तेही तुम्ही कमेंट करून सांगा. आणि बाकी ते मी रत्नागिरीचं जे आपलं डॉक्टर होते त्यांच्या संदर्भात जे सांगितलं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, एकूण या Dinanath Mangeshkar हॉस्पिटल संदर्भात तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.